पूजा मार्ग प्रदीप भाग तिसरा. सादरकर्त्या हरिभक्तपरायण सौ शीतल जोशी, डोंबिवली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण भाव या शब्दाचा अर्थ थोडक्यात पाहिला. अर्चन भक्तीत परमेश्वराशी एकरूप होण्याचं कसं सामर्थ्य आहे ते पाहिलं. सगुण मानसपूजा आणि या पूजेचे फायदे, फळ काय आहे ते पाहिलं. आज आपल्याला निर्गुण मानसपूजा बघायची. खरं तर परमेश्वर हा चराचरात भरलेला आहे. रोमारोमात भरलेल्या या परमेश्वराची अनुभूती घेण्यासाठी आधी सगुण मूर्तीची पूजा ही अंगवळणी पडली की मग सगुण मानस पूजा करता यायला लागते. ही मानस पूजा अंतःकरणात भिनली की मग तनमनाची शुद्धी होऊ लागते, अंतःकरण स्थिर होते. हळूहळू आपल्याला हा परमेश्वर सर्वत्र दिसू लागतो. संत जनाबाईची अशी अवस्था झालेली होती. तिला अणुरेणूतला विठोबा दिसायला लागलेला आहे. पाणी प्यायला घेतलं तर पाण्यात तो दिसतोय, भाकरीत दिसतोय, झोपायला गेली तर खाली घोंगडीत दिसतोय. ती म्हणते, देव खाते देव पिते देवावरी निजते, देव देते देव घेते देवा सवे व्यवहारिते. असा अशी अवस्था त्या भक्ताला प्राप्त झाली की मग त्याला असं वाटतं की आता देवाची पूजा कशी करावी. सद्गुरू दिगंबरदास महाराज उर्फ श्री सद्गुरू सहजानंद सरस्वती स्वामी समर्थ महाराज यांनी दोनशे चोपन्न ओव्यांची सगुण मानसपूजा रचलेली आहे आणि निर्गुण मानसपूजा शेहेचाळीस कडव्यांची एक छानशी अशी पदावली आहे. ते म्हणतात, चराचरी तू भरुनी अससी खरा आत्मदेवा, आवाहन तुझ करणे येथे अशक्य या जीवा. तुझला कैसे आसन द्यावे समर्थ ना कोणी, आसन विरहित स्वयंसिद्ध तू जगता व्यापोनी. निर्मल देवा आत्मा रामा स्नान कसे घालू, आपो नारायण तू अससे शब्दी काय बोलू. वस्त्ररूप तू तंतुमय तू कापूस तू देवा, कवणे तुझला पट निर्मावा व्यर्थ आत्मदेवा. सकल ही जगता आधार तुझा निरालंब तू रे, कवणे रीती तुझ अर्पावे यज्ञोपवितारे. मलयगिरी चंदन तू अससी स्वयं सुवासची तू. गंधादिक उपचार करावे धरुनी काय हेतू. पुष्पे आणिक तुलसी दलादिक पूजा संभार. स्वये अससी तू व्यर्थ काय मी वाहू तुला भार. सुवर्ण आणि रत्नादिक तू स्वयेची बाससी. मौक्तिक मालादिक अर्पावे व्यर्थ काय तुझसी. स्वयेची अससी सुगंध तू रे विश्वी या साऱ्या. धूपादिक जाळून अर्पिणे व्यर्थ क्रिया साऱ्या. धूप दीप निरांजन तुझला व्यर्थ काय दाऊ. परात्पर तुझ्या ज्योती माझी आत्मज्योत मिळवू. अहम अन्नम अहम अन्नम ऐसे श्रुती माझी कथिसी. अन्नरूप तू रे परमात्मा स्वयेची वदलासी. निजपिंडाचे नारिकेल फळ श्रीफळ हे तुझला. अर्पिन आता नित्य निरंजन तुझिये स्वरूपाला. तुला परिक्रमा कशी घालणार, तुझी आरती कशी घालणार, खूप सुंदर तुझी प्रार्थना करणार करायला शब्द नाही आहेत अशा अर्थाचं खूप मोठं आहे पद. शेहेचाळीस कडवी आहेत त्याची. असो, मी अगदी थोडक्यात त्याचा अर्थ मांडण्याचा प्रयत्न करते की देवासमोर आसन मांडून हा भक्त बसलेला आहे आणि तो म्हणतोय की तूच मला सगळीकडे भरून उरलेला आहेस, जिकडे पाहावे तिकडं तू मला दिसतोयस, तर मी तुला आवाहन करून आता इथे माझ्या समोरच्या मूर्तीत प्रकट हो असं म्हणणं हे व्यर्थच आहे. तुला आसन कसे देऊ? तू स्वतःच इतका निर्मळ आहेस की तुला पाद्य कसे देऊ, अर्घ्य कसे देऊ? तुला स्नान तरी घालण्यात काय अर्थ आहे? कारण एक तर तू स्वच्छ आहेस आणि तू स्वतः आपो नारायण म्हणजे शुद्ध जल आहेस, तू स्वतःच कापूस आहेस, वस्त्ररूप आहेस, तर तुला वस्त्रप्रावरण अर्पण करणं हे व्यर्थच आहे. तू स्वतःच सुगंध आहेस, तुला गंधादी उपचार कसे करावे? फुले, तुळशीपत्र हेही तुझंच रूप आहे, ती तुलाच कशी अर्पण करावी? सुवर्ण, रत्ने, मोती, अलंकार हे तुझ्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. धूप दीप ओवाळणी आता कशी करावी? नैवेद्य कशाचा दाखवावा? प्रश्न पडतायत भक्ताला. आणि मग तो म्हणतोय की माझ्या सद्भावाचंच आता मी गंध तुला लावतो, माझ्या प्रेमाची फुले पत्री वाहतो, माझे मी पण आणि अहंकार जाळून मी धूपारती करतो. मन, बुद्धी, चित्त, अहंता आणि पंचप्राणांची ज्योत प्रज्वलित करून देहाचं निरांजन करून हृदयात मी ज्ञानाचा दीप लावतो आणि या आत्मज्योतीने तुला ओवाळतो.
तुझ्या परात्पर ज्योतीमध्ये माझी आत्मज्योत मिसळून टाकण्याचा प्रयत्न करतो. अहम अन्नम अहम अन्नम असं तूच श्रुतींमध्ये म्हटलेलं आहेस. तेव्हा या वा वेदवाक्यांच्या प्रसादाने आता माझा जीवभाव त्यागून, म्हणजेच मी जीव आहे आणि तू शिव आहेस, हा मी तूपणा आता राहिला नाही आहे. त्याच्यामुळे तो जीवपणा माझा जो आहे तो मा मी त्याग त्यागतो, त्याचा त्याग करतो आणि त्या त्याचा त्याग करून त्याचाच नैवेद्य मी तुला दाखवतो. निजपिंडाचं नारिकेल फळ असं म्हटलंय. निजपिंड म्हणजे पिंड आणि ब्रह्मांड या अर्थी की त्या पिंडाचं नारळ नारिकेल म्हणजे नारळाचं फळ, श्रीफळ म्हणून मी तुला आता अर्पण करतो. तू स्वतःच निर्गुण आहेस, त्यामुळे तुला त्रयोदशगुणी विडा कसा द्यावा? त्यापेक्षा मी सोहम भावाने म्हणजे सह अहम भावाने तो तू जो आहेस तोच मी आहे या भावात मी आता रंगून जातो. तुझ्या विशाल स्वरूपाला मी प्रदक्षिणा तशी तरी कशी घालणार? श्रुतींनाही तुझं वर्णन करता आलं नाही तर मी बापडा तुझी आरती कशी करणार? त्यापेक्षा सोहम मंत्राचं गायन अखंडपणे मी आता करतो आणि त्या प्रणवात मी आता मिसळून जातो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे सगळंच तू असल्यामुळे तुझं स्तवन कसं करावं? त्यापेक्षा मौनच बरं. मौनानेच मी आता स्तवन करतो. तुझी प्रार्थना करायला तर माझ्याकडे शब्दच नाहीत, पण तरीही काही बोबडे बोल आता बोललो, हे जे काही बोललोय ते हे तू मान्य करून घे. आई वडिलांना आपल्या बाळाचे बोबडे बोल ऐकून कौतुक वाटतं की नाही? तसं तूच माझं मायबाप आहेस, त्यामुळे तूच समजून घे आणि रक्षण कर. या देहाची पायघडी करतो आणि त्याच्यावरून मी तुला आता चालवतो, पण मला त्या सच्चित आनंदाच्या डोहामध्ये बुडवून टाक. ही माझी मानसपूजा मी नव्हे तर तूच तुझ्या निर्गुण स्वरूपाची सेवा तुझ्या कृपेने तूच सद्भावाने निर्माण केलेली आहेस. माझा शुद्ध भाव, माझा सेवाभाव, सद्भक्ती ही तुला अर्पण करतो. हे आत्मारामा, तुझ्या स्वरूपाचा विसर मला कधीही पडू देऊ नकोस, असा वर मला दे आणि मला शांत कर. परमशांती देऊन तुझ्यामध्ये माझं ऐक्य करून घे. हे असे सगळे बोल तूच अजाणतेपणे माझ्याकडून वदवून घेतलेलेस, तेव्हा हे परात्परा, हे बोबडे बोल गोड करून घे आणि मला अखंड तुझ्या स्मरणात ठेव. तू शब्दातीत आहेस, शब्दांच्या पलीकडला आहेस, तरी सुद्धा ही शाब्दिक सुमन मी तुला अर्पण करतो. अशी ही निर्गुण निर्गुण मानस पूजा ही भक्त करतच नाही, ती आपोआप त्याच्याकडून घडते.
वर्णनातीत आनंदाची ही अवस्था आहे. हा अनुभव ज्याचा त्यानं घ्यायचा, सांगता येत नाही. साखर प्रत्यक्ष जिभेवर ठेवल्याशिवाय त्याची गोडी कळत नाही. तशी ही अनुभू अनुभूती ही ज्याची त्यानेच घ्यायची. आणि त्यासाठी आपण काय करायचं, तर आपण सगुण स्थूल पूजेपासून सुरुवात करायची. हळूहळू एक एक पायरी चढायची आणि ती चढता यावी यासाठी प्रार्थना करायची. त्याने कृपा केल्याशिवाय शुद्ध भाव प्राप्त होत नाही. आणि म्हणून देवाजवळ काय मागायचं? भगवंताची स्थूल पूजा झाल्यानंतर त्याच्याकडे क्षमा याचना करायची आहे बरं का. माझं काही चुकलं असेल तर क्षमा कर. कारण काय आहे की असं कोणीही म्हणू नये की माझं मी का कधीच चुकणार नाही किंवा माझं माझी कधी चूकच होत नाही, असा अभिमान कोणी धरू नये. आपलं फार चुकतं. अनेकदा अनेक गोष्टी नकळतपणे आपल्या हातून घडतात आणि त्या चुकीच्या असतात. परमेश्वराकडे त्याची बरोबर अचूक नोंद असते. आणि आपण म्हणावं की माझ्या हातून काही चुकीचं घडलं असेल देवा तर मला क्षमा कर. क्षमा अत्यंत मनोभावाने मागायची आणि नंतर पुढे त्याची प्रार्थना करायची. काय प्रार्थना करायची, काय मागायचं देवाजवळ? त्याला म्हणायचं, देवा मला शुद्ध भक्तिभाव दे, तुझी सेवा माझ्याकडून माझ्या शक्तीप्रमाणे निर्हेतुकपणे करवून घे. सर्व काळ आणि सर्व परिस्थितीत तुझी इच्छा असेल त्याप्रमाणे मला ठेव आणि ते प्रारब्ध कर्म भोगून संपवण्याची मला ताकद दे. सर्व काळ आणि सर्व परिस्थितीत तु तुझे नाम माझ्या स्मरणात असू दे आणि तुझे रूप सदोदित माझ्या नयनात दिसू दे. माझी बुद्धी शुद्ध आणि स्थिर कर. माझी अहंता आणि कल्पनाही तुझ्या पायाजवळ अर्पण करवून घे. देव माझा आणि मी देवाचा हेच माझ्या चित्तात सतत राहू दे. तूच माझा मायबाप, गणगोत सर्व काही आहेस. तूच मला जीवरूपानं या विश्वात आणलेस आणि तूच मला माझ्या माझी ही बद्धतेची कल्पना नाहीशी करून माझ्या जीवग्रंथीचा भेद करून तुझ्या स्वरूपात सामावून घेणार. तूच सर्व शक्तिमान, अनंत, अपार आहेस. तूच सर्व शक्तिमान, तूच परमज्ञान, परमसत्य स्वरूप आणि प्रकाश आहेस. त्या चिरंतन अशा परमशांत तुझ्या स्वरूपात मला तुझा भक्त म्हणून तुझ्या चरणाशी ठेव. माझं हित आणि अनहित तुलाच कळते. माझं आत्मनिवेदन आणि आत्मसमर्पण हीच माझे पामराची तुझे चरणी भक्ती आहे. हे हृदयस्थ परमेश्वरा, तुला माझे विनम्र भावे शतशः प्रणाम. असं म्हणून त्याच्या चरणाशी संपूर्ण शरणागती घ्यावी. आणि मग तव कृपे उपजला शुद्ध भक्तिभावो, नाशोनी गेला सकळ ही संदेहो, मानस पूजेचा घेतला लाहो एकची आता.
सद्गुरूंच्या किंवा भगवंताच्या कृपेनंच चित्ताची शुद्धी होते आणि मनात शुद्ध भक्तिभाव दाटून येतो. अशा वेळी ती सद्गुरुचरणे मिया वंदिली, जागृती स्वप्न सुषुप्ती सांडिली, तुर्ये माझी उपभोगली आत्मरतिगा, अशी साधक भक्तांची अवस्था होते. मनाला सद्गुरूंच्या चिंतन स्मरणाविना अन्य कोणताही चाळा उरत नाही. मनामध्ये भगवंताची अखंड पूजा होत राहते. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्था आपल्याला माहिती आहे. एक त्या तीन अवस्थेमध्येच माणूस जगत असतो. एक तर तो जागा असतो, एक तर झोपलेला असतो किंवा एक तर स्वप्नात असतो. या तीन अवस्था सर्वसामान्य असतात. पण तुर्या नावाची एक चतुर्थ चौथी अवस्था असते. या अवस्थेमध्ये आपण भगवंताशी लीन झालेलो असतो. भगवंताच्या स्मरणात जेव्हा जेव्हा आपण असतो ना, पूर्ण स्मरणात, अर्धवट नाही, पूर्ण त्याचंच फक्त स्मरण, अशी जेव्हा ती अवस्था असते आणि नंतर मग त्याच्याशी जे ऐक्य ऐक्यावस्था होते त्या अवस्थेला तुरीयावस्था म्हटलेलं आहे. मग ही तुरीयावस्था आपल्याला प्राप्त होते. ही तुरीयावस्था प्राप्त झाल्या होण्यासाठी पूजा झाल्यानंतर थोडा वेळ एक ध्यान करावं असं सांगितलेलं आहे की शांत बसावं आणि विचार मनातून झटकून टाकण्याचा प्रयत्न करायचा. एकसारखं मनात विचार आला की तो काढायचा, विचार आला की टाकायचा. निर्विचार अवस्था म्हणजेच त्याच्याशी ऐक्य आहे. निर्विचार परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे. मग या निर्गुण निराकाराची अनुभूती घेण्यासाठी आपलं आपणही निर्गुण निराकार होण्याचा हा मार्ग आहे की विचार आणायचा नाही. फार अवघड आहे ते. रोज थोडं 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 दोन मिनिटांपासून सुरुवात करायची. दोन मिनिटांपासून की दोन मिनिटं फक्त असं बसायचं देवापुढे आणि निर्विचार होण्याचा प्रयत्न करायचा. आणि एक विचार निघून जाऊन दुसरा विचार येण्याच्या मधली जो जी अवस्था आहे, मधलं जो संधिकाल आहे, तो संधिकाल म्हणजे त्याचं रूप आहे. हे फार वरची पायरी आहे, ते सांगून ठेवते. आत्ता इतक्यात काही कोणाला ती प्राप्त होणार नाही. पण पुन्हा एकदा थोडक्यात सांगते की भक्तिमार्ग सर्वात सोपा असला तरी त्यातही कोणासही नित्यनियमाने आचरता येईल असा सुलभ उपाय म्हणजे पूजा भक्ती आहे. खरा भक्त हरिप्राप्तीचे ध्येय साध्य केल्यानंतर सुद्धा आपल्या इष्टदेवरूपाचे स्थूलपूजन, मानसपूजा, ध्यान, नामस्मरण सतत करतो. असे पूजेमध्येच अनुरक्त असणे हेच त्याचे जीवन दर्शन होत असते. सांगोपांग पूजा संपन्न करणे हीच त्याची तीर्थयात्रा, तपस्या आणि स्वाध्याय असतो.
किंबहुना अनन्य भक्ताकडून, म्हणजे तुझ्याशिवाय मला दुसरं कोणी नाही अशा असा भाव ज्यांचा झाला अशा भक्ताकडून संपूजित व्हावे अशी भगवंताचीच इच्छा असते. सांगोपांग पूजेने प्रसन्न झालेला परमात्मा नंतर तिथेच राहतो. म्हणूनच सर्व मंदिरात लहान मोठे पूजा उपचार अत्यंत काटेकोरपणे केले जातात. इथेच थांबते, उद्याला पुढचा भाव प्रकट करते. सद्गुरुनाथ महाराज की जय.